जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, काल भाजपचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, सरकार स्थापन झालेलं आहे आणि ज्याच्यातून काही आमदार घराकडे परतले, त्यांना पद मिळालं नाही त्या कारणाने ते घराकडे परतले, तर काही खुश होऊन त्या ठिकाणी राहिले, चहा पाणी घेतलं. आता काही म्हणणारे होते की आम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर आम्हाला पद जर नाही मिळालं तरी आम्ही सत्तेत राहू, मंत्रिमंडळ जरी स्थापन झालं आणि आम्हाला मंत्रिमंडळ पदी जर नाही मिळालं तरीसुद्धा आम्ही त्या जनतेचे कामं करण्याकरता निवडून आलेलो आणि आम्ही त्याच्यात स्थापन राहू, अशा पद्धतीने सांगण्यात आलं. परंतु राजकारण किती खालच्या दर्जावर गेलेलं आहे, किती स्वार्थापोटी ही जनता आहे ती निवडून देते त्यांना आणि ते कुठेतरी बाहेर पडतात, पळून जातात. आता हे नेमके पळून गेलेले कोण आहेत आणि पद कोणाकोणाला मिळालं हे सविस्तर आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, खुर्ची सम्राट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने हे राजकारण सुरू झालं, विधानसभेत भरघोस मतदान मिळालं आणि काल मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन झालं. आता यापैकी नेहमी चर्चेत असणारे, कविता म्हणणारे रामदास आठवले यांच्याविषयी आपण थोडक्यात बोलूया. ते नेहमी चर्चेत होते, त्यांना प्रत्येक वेळेस मंत्रिपद पद मिळालं होतं, मात्र यावेळेस तसं झालं नाही. ज्यावेळेस devendra fadnavis निवडून आले त्यांनी सांगितले की तुम्हाला अडीच अडीच वर्ष मंत्रिमंडळ पद मिळेल आणि रामदास आठवलेचं सुरू झालं. मला कोणत्याही प्रकारची आमंत्रण दिलं नव्हतं, मला कोणीही बोलावलं नव्हतं आणि मी त्या ठिकाणी नाराज आहे अशा पद्धतीने त्याच्या माध्यमातून सांगितलं आणि बऱ्याच काही ट्विट झाल्या. यापैकी असंही बोलण्यात आलं की कदाचित रामदास आठवलेचं नाव हे भाजपला आठवलं नसेल, ते आठवले आहेत म्हणून त्यांना आठवलं नसेल, अशा पद्धतीचं ट्विटसुद्धा करण्यात आलं. आता ज्यावेळेस मंत्रिमंडळ पद मिळत नाही त्यावेळेस ते सत्तेतून बाहेर पडतात, जनतेचं काही घेणं देणं नाही कोणाच समाजाला आणि कोणाच पक्षाला. त्यानंतर नेहमी चर्चेत असणारे तानाजी सावंत, अक्षरशः यांनी तर कपडेच गुंडाळले. तिकडं मंत्रिमंडळाची स्थापना सुरू झाली आणि यांना माहीत पडलं की आपल्याला मंत्रिमंडळ पद मिळालं नाही किंवा मिळणार नाही, त्यांनी त्यांचे कपडे गुंडाळले आणि गाडीकडे निघून गेले. ते कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी थांबले नाही. ते असंही म्हणत होते की आम्हाला जनतेने निवडून दिलं तर आम्ही जनतेचे कामं करणार आहोत, आम्हाला कोणत्याही प्रकारची पदाची गरज नाही, अशा पद्धतीने ते बोलत होते. परंतु आज मंत्रिमंडळ पद नाही मिळालं की ते सत्तेतून बाहेर पडले, नाराज होऊन बाहेर पडले. आता असेच बरे काही चर्चा आहेत. एकीकडे जे राठोड आहेत त्यांची कुठेतरी चर्चा होत होती, नेहमीच विरोध केला जात होता, त्यांना मात्र मंत्रिमंडळ पद मिळालं. आता नारायण राणे हे नेहमीच अपशब्द बोलत होते, समाजाच्या विरोधात शब्द बोलत होते, आरक्षणाच्या विरोधात शब्द बोलत होते, काहीतरी असे चालूच राहायचं, नेहमीच काहीतरी गुंडगिरीची भाषा करत होते. यांना मात्र मंत्रिपद मिळालं, हे आता खुश आहेत, हे आता सत्तेत राहणार आहेत आणि आता जनतेचे कामं सुद्धा करतील असं मला वाटते. त्याचबरोबर हुसेन मुश्रीफ यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेले आहे, त्यांनी सुद्धा अल्लाची शपथ घेतलेली आहे आणि आता ते कामाला लागतील, जनतेचे कामं करतील असं मला तरी वाटते. आता ज्या लोकांचं म्हणणं आहे की भाजपने म्हणजेच devendra fadnavis यांनी शब्द पाळलेले नाहीत, devendra fadnavis हे कधी शब्द पाळत नाहीत असं तरी दिसतंय. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ अशा पद्धतीने ते सांगत होते, परंतु सोयाबीनला तर भाव नाहीच, 4 ते 5 हजार रुपये मिळत आहे. परंतु जे सोयाबीनच्या फॅक्टरी आहेत त्यांचे ज्या सोयाबीन विकल्या जातात, त्याचं तेल काढलं जाते, त्या तेलाला मात्र 100% भाव आहे. सोयाबीनला नसलं म्हणजे काय झालं, तेलाला तर आहे, व्यापाराला तर आहे. आता कदाचित व्यापारीच त्यांना झोपत असेल, काही फंड देत असेल, शेतकरी काय देणार आहे, शेतकऱ्याजवळ आहेच काय. आता शेतकऱ्यांचं वाली असणार आहे का, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का, हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील? हे जनतेसाठी जनतेने निवडून दिलेले जे आमदार आहेत ते आता मंत्रिमंडळ पद मिळालं, ते जनतेचे कामं करतील का? काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.